सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीनं गंज गोलाईत उभारली निर्भय गुढी. गुढीपाडवा निर्भय होऊन एकशे बाराला कळवा प्रतीक दर्श प्रदर्शित करीत दिला सामाजिक संदेश. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज रविवार तीस मार्च रोजी येथील मराठवाड्यातील प्रथम मानाची सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीच्या वतीने सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीच्या वतीने राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक तिरंगा रंगाची निर्भय गुढी उभारून गुढीपाडवा निर्भयी होऊन एकशे बाराला कळवा सामाजिक संदेश देत गुढी उभारण्यात आली आहे. मराठवाड्यातील प्रथम मानाची सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीच्या वतीने लातूर शहरातील मुख्य बाजारपेठ गंजगोलाई परिसरातील आई जगदंबा मंदिर समोर सकाळी दहा वाजता पारंपरिक वाद्याच्या सुरात प्रमुख पाहुणे भाजपा नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंह घोणे, बसंत बसवंत आप्पा भरडे, नगरसेवक शैलेश स्वामी, रविशंकर केंद्रे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक तिरंगा गुढी आज उभारण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मराठवाड्यातील प्रथम मानाची सार्वजनिक गुढीपाडवा महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष दीपक गंगणे, गिरीश तुळजापुरे, लातूर जिल्हा वकील मंडळाचे सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, डॉक्टर संजय जमदाडे, राजकुमार जोशी यांच्या हस्ते राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक तिरंगा रंगाच्या गुढीची सार्वजनिक गुढीपाडवा दोन हजार चोवीस पंचवीस महोत्सव समितीचे अध्यक्ष सौ निर्मलताई कांबळे, कार्याध्यक्ष रेणुकाताई बोरा, स्वागत अध्यक्ष रत्नमालाताई घोडके यांच्याकडे दोन हजार पंचवीस वर्षातली गुढी उभारण्याचा पदभार देऊन गुढीची गंजगोलाईत आलेल्या प्रमुख पाहुण्यांना फेटे बांधून पारंपरिक वाद्यात वाजत गाजत गंजगोलाई प्रदक्षिणा घालून गुढीची स्थापना यावेळी करण्यात आलेली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.
आमच्या बागेत इथे ज्यांनी आता सुंदरसं निवेदन केलं ते आमचे डॉक्टर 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 संजयजी जमदाडे आणि माझा लातूर परिवाराचे अनेक जण, उमेश वगैरे सगळेच जण. आज सार्वजनिक गुढी महोत्सव आपण इथे हे करतोय आणि मराठवाड्यातली सर्वात मानाची ही गुढी आहे. आई जगदंबेच्या चरणी आपण ही मानाची गुढी उभी करतोय. या गुढी उभी करण्याच्या आधी आपण या गुढी समवेत एक शोभायात्रा केली आणि ती शोभायात्रा करत असताना आम्ही सर्वजण सार्वजनिक सार्वजनिकपणे या लातूर नगरीतील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येकाला धन, धान्य, सुख, समृद्धी, आयुर, आरोग्य, स्थैर्य लाभू दे अशी प्रार्थना मनाशी करत करत ही आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रदक्षिणा घेतली होती. सार्वजनिक गुढी उभारण्याचा एकमेव कारण मला वाटतं की सगळ्यांचा मानस असा आहे की आपण वरचेवर व्यक्तिगत आपले आनंद साजरे करतो आणि त्याचे फोटो पोस्ट करत असतो, पण जेव्हा आपण सार्वजनिकपणे आनंद हा एकमेकांसोबत तो साजरा करतो तर तो द्विगुणित नव्हे तर शतगुणित होतो. आणि असा नवीन वर्षाची नवीन सुरुवात एकमेकांच्या सोबत आई जगदंबेच्या साक्षीने व्हावी या मानस असलेल्या असलेल्या या सार्वजनिक गुढी महोत्सवामध्ये आज आम्हाला सहभागी होता आलं हे आमचं भाग्य आहे. आणि आपण सर्वांनी इथे आम्हाला बोलवला, सर्वांचा यथोयोग यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी संयोग संयोजकांचे खूप खूप आभार मानते. आता यांनी सांग सांगितलं की गोलाईमध्ये मोकळा श्वास घ्यायला मिळतो. मी पोलीस प्रशासनाचे, महापालिकेचे आणि सर्वांचे, नागरिकांचे, सर्वांचे जाहीर आभार मानू इच्छिते, कारण सगळ्यात जास्त कंप्लेंट ह्या माता भगिनींच्या असतात की ताई गोलाईत जात असताना त्रास होतो, गोलाईत जात होत जात असताना अडचण होते, वेगवेगळ्या, आता इथे पोलीस ऑफिसर आहेत म्हणून सर तुम्हाला सांगायला हरकत नाही, अनेक महिला माझ्याकडे कॉल्स येतात, त्यांचे मेसेज येतात की अतिशय अश्लील अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं त्यांच्या सर्वांच्या तर्फे प्रतिकात्मक मी आपलं आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटचं खूप खूप आभार मानू इच्छिते. ही गोलाई सर्वांच्या हक्काची आहे. इथे सर्वांनी, स्पेशली महिलांनी, कारण इथला जो बाजार चालतो तो नाईन्टी पर्सेंट महिलांच्यामुळे चालतो आणि आम्ही कितीही कुठेही ऑनलाईन शॉपिंग करू द्या, मॉलमध्ये जाऊ द्या, काही घेऊ द्या, पण गोलाईत येऊन काही वस्तू घेतल्याशिवाय लातूरच्या महिलांचं मन भरत नाही. आणि त्या गोलाईला मोकळा श्वास दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. दुसरं, आता वन वन टू नंबरचा आता जो टोल फ्री नंबर आहे त्याचंही आता उद्घाटन झालेलं आहे. मी कदम सरांना विचारत होते की याचं म्हणजे काय, कधी झालंय, काय झालंय, ऑटोमेशन कसं कसं आहे. सरांनी तुरांच्या भाषणामध्ये अतिशय समर्पकपणे व्यवस्थित क्लिअर आपल्याला सांगितलं की एक वन वन टू एक एक दोन हा नंबर आपल्या सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये फीड करायचा आहे आणि मग त्याचा आपल्या पोलीस संदर्भात असलेल्या अडचणींना आपल्याला त्याचा विवरण होणार आहे. सर, हे ऑटोमेशन झालंय, पण लातूर पोलीस कडून आम्हा सर्व नागरिकांची ही अपेक्षा आहे की तो मेसेज आल्यावर तुमचं व्यक्तिगत स्वतःचं लक्ष त्या लोकांच्या पर्यंत त्वरित असायला पाहिजे आणि ते मशीन करणार नाही, ते तुम्हाला करायचंय. त्यामुळे मी सर्व नागरिकांतर्फे आपल्या सर्वांना विनंती करते की लातूरमध्ये तसंच वातावरण चांगलं असतं, पण काही व्यक्तिगत अडचणी होतात, वैयक्तिक भांडण होतं आणि तशा वेळी तुमचा रोल महत्वाचा आहे आणि तो तुम्ही बखुबीने निभावताय. त्यासाठी तुमचे परत एकदा सर्वांच्या मार्फत मी आभारही मानेन आणि पुढच्या आमच्या तक्रार निवारणाच्या या जर्नीमध्ये, आमच्या या प्रवासामध्ये पोलीस, लातूरची जनता आणि आमच्यासारखे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे यांचा सौहार्द कायम राहावा आणि या गावातलं शांतीचं वातावरण, एक जे लातूरमध्ये एक सुसंस्कृत वातावरण आहे तेही कायम राहावं. जाता जाता उद्या ईद आहे, इथे उपस्थित असलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे आणि इथे असलेल्या सर्वांच्या तर्फे ईदच्याही खूप खूप मी शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि नव्या वर्षामध्ये आयुष्यात सगळं नवं घडू दे, जे जुनं झालं ते देवीच्या चरणी आपण अर्पण करू आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करू, अशी सर्वांना सर्वांच्या तर्फे प्रार्थना करून आज या सार्वजनिक समारंभात येता आलं याबद्दल, बोलवलात याबद्दल सर्वांचे आभार. सर्वात महत्वाचं इथे आमचे मंदिर समितीचे ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत बसवनप्पा भरडे, त्यांचं नाव माझ्याकडून राहिलं होतं आणि त्या सर्वांना, मंदिराचे सर्व पुजारी या सर्वांना आज माझ्यातर्फे इथे जे जे म्हणून नागरिक आहेत त्या सर्वांना या नववर्षाच्या शुभेच्छा देऊन मी आपली रजा घेते. नमस्कार.